आज सुमित शेठ, आज आटपाडीला काय आणलंय?
आटपाडीला आणली ती घे दोन बकरी.
आयला काय सांगताय बकऱ्यांचं?
बकऱ्या सांगतोय की तीस हजार.
किती पर्यंत द्यायचेत काय?
द्यायचं जमवून आलं हिसाबात तर.
किती तरी?
तरी बी द्यायचं आपलं चौदा साडे चौदा.
हा, आल्यापासून कशी कशी मागणी चालू आहे काय याची?
मागितलं की चौदा पातोर.
हा, चौदा पर्यंत बी.
हा.
कसे आहेत, किती महिने आहेत काय?
हे महिना आहे ती की तीन महिने जास्त दिली तीन.
हम्म. हे आपला म्हणजे आता खटकी माल आहे ना हे?
खटकी ना आपला घरचा माल आता हे जाणार व्यापारी घेणार.
हा.
मोहर कापाय जाणारा माल हे.
हा, कापायला कटिंगला.
हा, कटिंगला.
हा, चालते चालते. आपलं नाव सांगा की.
अं, माझं नाव सुमित ल- लक्ष्मण तळे.
आपला मोबाईल नंबर?
मोबाईल नंबर त्र्याण्णव एकोणसाठ झिरो सात चौदा चौऱ्याहत्तर.
हा. तर मित्रांनो, हे आहेत आपलं सुमित व्यापारी, यांच्याकडे कायम माल असतो. जर कोणाला घ्यायचं असेल तर यांचा आपण मोबाईल नंबर दिला आहे, त्यावरती नक्की संपर्क करा. धन्यवाद.